नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत कुरकुरीत असा पातळ पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात मंडळी हा चिवडा अतिशय कमी तेलामध्ये होतो, कमी साहित्यामध्ये होतो, त्यातल्या त्यात चवीला खूप भन्नाट असतो आणि महिनाभर तुम्ही स्टोअर करू शकतात. इतक्या सुरेख पद्धतीने मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आणि हे पातळ पोहे कशा पद्धतीने भाजायचे याच्या पण मी तुम्हाला इथे भरपूर अशा ट्रिक देणार आहे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी एक किलो पातळ पोहे घेतलेले आहे. मित्रांनो, आपले रेग्युलर पोहे असतात त्याच्यापेक्षा हे थोडेसे पातळ असतात, म्हणजे एक चपटे असतात. रेग्युलर जे आपण पोहे खातो ते जाड असतात, हे वेगळे आहे. हे खास करून या पोह्यांच्या चिवड्यासाठीच असतात. त्यातल्या त्यात मार्केटला हे सहज सहजासहजी मिळून जातील. अशा पद्धतीने एक किलो मी येथे पोहा घेतलेला आहे. त्यातल्या त्यात हे पोहे मी व्यवस्थित असे साफ करून घेतलेले आहे. चाळणीने व्यवस्थित असे स्वच्छ करून घ्यायचे आहे, जेणेकरून याच्यातली जे घाण वगैरे असेल एक्स्ट्राची ती निघून जाते. अशा पद्धतीने आपण याची साफसफाई करून घेतलेली आहे. तर एक किलो पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा तेच मी तुम्हाला आता येथे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. साहित्य बघून घेऊया. तर एक किलो पोह्यांसाठी मी एक मोठी वाटी खोबरे घेतलेले आहे. त्यानंतर एक वाटी मी येथे डाळी घेतलेली आहे आणि एक वाटी मी येथे हिरवी मिरची घेतलेली आहे आणि एक वाटी मी येथे शेंगदाणे घेतलेले आहे आणि यामध्ये एक वाटी कढीपत्ता घ्यायचा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला मेजरमेंट ठेवायचं आहे. एक मोठ्या वाटीने तुम्ही संपूर्ण गोष्टी मापून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपलं एक किलोचं प्रमाण व्यवस्थित होईल. आता एकीकडे आपले पोहेसुद्धा छान असे आपण भाजून घेणार आहोत. तर भाजण्याच्या मी तुम्हाला येथे तीन पद्धती सांगणार आहे आणि त्या व्यवस्थित तुम्ही जो फॉलो केल्या तर तुमचे जे पोहे असेल ते वातड होणार नाही किंवा महिनाभर व्यवस्थित स्टोअर होतील. आणि ते कशा पद्धतीने भाजायचे याच मी तुम्हाला या प्रोसेसमध्ये सांगणार आहे. हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. आता कढई ना हाय हीटवर आपल्याला सुरुवातीला तापवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. सुरुवातीला कढईमध्ये दोन ते तीन मूठ आपल्याला एवढे पोहे ॲड करायचे आहे, जेणेकरून ते छान असे भाजतील पण. आणि कढई थोडीशी मोठी घ्यायची आणि व्यवस्थित अशी आपण हातानेच, हे बघा मी हातानेच तुम्हाला दाखवते, छान असे ना हीट आपल्याला हिला द्यायची आहे. आणि नंतर मी तुम्हाला पुढच्या प्रोसेसला सांगतेच. असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे ना चमच्याच्या साहाय्याने खालीवर करायचे आहे. येथे तुम्हाला पोहे हाय हीटवर अजिबात भाजायचे नाही आहे, हे लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचं आहे. त्यानंतर पोहे जास्त पण भाजायचे नाही आहे, पोहे अगदी मध्यम स्वरूपाचे भाजायचे आहे. आता मी तुम्हाला दोघी प्रकार येथे सांगून देते. बघा, सुरुवातीला आपण जे कच्चे पोहे घेतलेले आहे, एका हातात माझ्याकडे कच्चे पोहे आहे आणि एकीकडे बघा मी जे आता जस्ट दहा मिनिटापूर्वी जे भाजलेले आहे ते पोहे आहे. अशा पद्धतीने पोह्यांचा आपल्याला रेशो ठेवायचा आहे. तर तुम्हाला जे आपण पोहे ऑलरेडी सुरुवातीचे जे कच्चे होते, जे भाजलेले नव्हते, तर ते पोहे आणि ह्या पोह्यामध्ये थोडासाच फरक असावा, जेणेकरून हे पोहे छान असे होतात. जास्त आपल्याला इथे हीट द्यायची गरज नाही आहे. हे का तेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. अशा पद्धतीने चार ते पाच मिनटं लागतात आपल्याला इथे पोहे भाजण्यासाठी. आता हे पोहे मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे पहिली पद्धत दाखवलेली आहे. या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित असे पोहे भाजू शकतात. आता इथे दुसरी पद्धत दाखवते. तर कढईमध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. जेवढे मावतील तेवढे तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार तुम्ही इथे पोहे भाजू शकतात. तर दोन मुठी मी इथे पोहे घेतलेले आहे, एक चमचा मी इथे तेल घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही खालीवर हे पोहे छान असे भाजून घ्यायचे आहे दोन ते तीन मिनिटांसाठी. तर एक महत्त्वपूर्ण ट्रिक तुमच्यासाठी, एक लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण तेल ॲड करतो आणि पोहे भाजतो तर जी पोह्यांची जी प्रॉपर साईज आहे ना ती थोडी छोटी होते, पोहे थोडेसे आकसतात पण ते कुरकुरीत होतात. अशा पद्धतीने जर तुम्ही केले तर ते त्यांचा जर तुम्हाला शेप मेंटेन करायचा असेल तर एक महत्त्वपूर्ण टिप तुमच्यासाठी, दोन मिनिटांसाठीच फक्त पोहे भाजून घ्या, तेलामध्ये जास्त भाजू नका, जेणेकरून जे लांब शेपमध्ये तुम्हाला जर हवा असेल तर तो तुम्हाला इथे मिळेल. आता दुसऱ्या प्रोसेसमध्ये मी दोन पळी तेल ॲड केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मी हळद ॲड करणार आहे. हळद तेलामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि तुम्हाला वाटेल त्या पद्धतीने तुम्ही थोडेफार येथे पोहे ॲड करून व्यवस्थित असे छान असे भाजून घ्यायचे आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, तुम्हाला मी येथे तीन पद्धती सांगितलेल्या आहे. तुम्हाला वाटलं ना चिवड्यासाठी तुम्ही या पद्धतीने सुद्धा करू शकतात, थोडे थोडे ॲड करून आणि थोडंसं येथे हळद ॲड करून व्यवस्थित असं तुम्ही एक किलोच्या प्रमाणामध्ये पोहे भाजू शकतात. आणि पहिल्या दोन प्रोसेस पण मी तुम्हाला सांगितलेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुम्हाला जी सोयीस्कर पडेल त्या पद्धतीने तुम्ही येथे पोहे भाजू शकतात. मी तुम्हाला दोन ते तीन पद्धतीने सांगितलेलं आहे, जे तुम्हाला सोयीस्कर असेल त्या पद्धतीने. याच पद्धतीने मी संपूर्ण पोहा येथे भाजून घेणार आहे. त्या पद्धतीने मित्रांनो आपले छान असे पोहे भाजले गेलेले आहे. एक महत्त्वपूर्ण ट्रिक तुमच्यासाठी, ज्यावेळेस तुम्ही मार्केटमधून चिवडा आणतात किंवा हलवाई स्टाईल चिवडा असतो तर हे पोहे ना पूर्णतः कच्चे असतात, त्यामध्ये ना तेलाचं फक्त कडकडीत मोहन ॲड केलेलं असतं. त्याच्यामुळे ना येथे आपण थोडेसे नॉर्मल टेम्परेचरवर जर पोहे ठेवले आणि त्याच्यात जर तुम्ही कडकडीत असं मोहन दिलं तर ते पोहे अगदी मार्केटसारखे लागतात. पण आपण काय करतोय, घरामध्ये भाजून घेतोय, त्यामुळे ना आपले पोहे व्यवस्थित असे होणार. अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे सगळ्या सोयीस्कर बारीक सारीक टिप्स सांगितलेले आहेत. आता येथे कढईमध्ये भरपूर असं तेल ॲड केलेलं आहे आणि एक वाटी भरून शेंगदाणे ॲड केलेले आहे. शेंगदाणे येथे व्यवस्थित असे खरपूस होईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहे.
अशा पद्धतीने आपले छान असे शेंगदाणे खरपूस तळले गेलेले आहे आणि जे आपण पोहा एकीकडे भाजून ठेवलेला होता त्यावर आपल्याला हे काढून घ्यायचे आहे, जेणेकरून जर शेंगदाण्यातलं तेलही असलं तर ते पोह्यांना लागून जातं. अशा पद्धतीने आपल्याला हे शेंगदाणे त्या पोह्यांवर काढून घ्यायचे. मी खोबरं घेतलेलं आहे ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये दोन ते तीन मिनटं छान असं लालसर रंगावर तळून घ्यायचं आहे. आता येथे आपण तिसऱ्या प्रोसेसमध्ये छान अशा डाळीसुद्धा भाजून घेणार आहे. सुरुवातीला चाळणीवर ॲड करायचं आणि मग तेलात सोडायचं, नाही तर लगेच करपतात. आणि खालीवर दोन ते तीन मिनटं फक्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण की या ऑलरेडी भाजलेल्या असतात, भाजक्या असतात या डाळ्या, त्याच्यामुळे फक्त दोन ते तीन मिनटं तुम्ही भाजू शकतात. अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहे. आता पुढच्या प्रोसेसमध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या आहे. मित्रांनो एक लक्षात घ्या, हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला चाळणीवर तळून घ्यायच्या आहे सुरुवातीला, जेणेकरून या फुटणार नाही आणि तेल खराब होणार नाही. आणि थोड्याशा दाबायच्या, प्रेस करायच्या त्यांना तेलामध्ये आणि या जास्त उडणार नाही, हे लक्षात घ्या. या दोन ट्रिक होत्या छोट्या छोट्या, त्या लक्षात घ्या, जेणेकरून आहे ना हिरव्या मिरचीमुळे आपलं तेल खराब होतं. तर अशा प्रोसेस करायच्या, चाळणीवर ठेवायचं आणि थोडंसं प्रेस करायचं, त्यानंतर हाय फ्लेमवर दोन ते तीन मिनटं व्यवस्थित मिरच्या तळून घ्यायच्या. शेवट आपल्याला कढीपत्त्याचे पानंसुद्धा तळून घ्यायचे आहे. तर मित्रांनो कढीपत्ता येथे स्वच्छ धुवून घेतलेला होता, वाळवून पुसून त्याला ठेवलेला होता आणि त्यानंतर मी येथे तळून घेतलेला आहे, जेणेकरून त्याच्यावरची जी माती किंवा किडे वगैरे असेल ते निघून जातात. अशा पद्धतीने आपण कढीपत्ता वापरात आणायचा आहे, हे लक्षात घ्या. आणि थोडासा जर त्याला जर सुकवला तर तो तेलामध्ये उडत नाही. अशा पद्धतीने छान असा खरपूस होईपर्यंत आपण हा तळून घेतलेला आहे. आता एका प्लेटवर काढून घेऊया. तर आपण जे पोहे ठेवलेले आहे साईडला भाजून त्याच्यावर मी हे काढून घेतले. कढईमध्ये मी एक वाटी तेल घेतलेलं आहे, यामध्ये दोन चमचे मी हळद ॲड करणार आहे. मित्रांनो ही कडकडीत आपल्याला हळदीची फोडणी द्यायची आहे पोहांमध्ये, जेणेकरून आपल्याला एक मार्केटची चव भेटेल. आता मी दोन ते तीन मिनटं फक्त साईडला तेल ठेवलेलं आहे. एकीकडे जे आपण शेंगदाणे, हिरवी मिरची, डाळी, खोबरे अशा बऱ्याच गोष्टी आपण ज्या तळून ठेवलेल्या आहे त्या पोह्यांमध्ये सुरुवातीला मिक्स करूया, जेणेकरून आपण जे फोडणीचं तेल घालणार आहे ते कुठेही जास्त व्हायला नको. आता येथे कडकडीत आपण हळदीच्या तेलाची फोडणी येथे देणार आहोत. तुम्हाला वाटलं ना तर तुम्ही वेगळे मसालेसुद्धा इथे ॲड करू शकतात, पण मी येथे ना बाकीचे मसाले वापरलेले नाही, फक्त साधा सिंपल आपल्याला लाईट चिवडा बनवायचा आहे. दोन पळी तेल घातलेलं आहे कडकडीत आणि व्यवस्थित असं आता खालीवर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
मित्रांनो, ज्या ठिकाणी जास्त क्वांटिटीमध्ये पोह्यांचा चिवडा होत असतो तर त्या ठिकाणी पोहे भाजत नसतात, तर डायरेक्ट तुम्ही तिथे फोडणी देतात तेलाची कडकडीत. त्यामुळे ना ते पोहे ना थोडेसे व्यवस्थित असे लांब शेपमध्ये असतात. पण आपण ज्यावेळेस घरी बनवतो तर आपण हे पोहे ना पूर्णतः भाजून घेतलेले आहे, जेणेकरून याचा थोडासा कच्चा पण निघून जाईल आणि हे कुरकुरीत होत. तर येथे दोन चमचे पिठी साखर ॲड केलेली आहे आणि चवीपुरतं मी अर्धा चमचा येथे मीठ ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, हा पूर्णतः लाईट चिवडा मी येथे केलेला आहे. त्यामुळे आता मी संपूर्ण साहित्य तुम्हाला अतिशय परफेक्ट पद्धतीने सांगितलेलं आहे आणि तिन्ही गोष्टीसुद्धा सांगितलेल्या आहे, जेणेकरून तुमचा जो चि चिवडा आहे तो मार्केटसारखाच होणार आणि अतिशय चविष्ट होणार. त्यामुळे ना तुम्ही तिन्ही पद्धतीने तुम्हाला जी पद्धत सोयीस्कर पडेल त्या पद्धतीने तुम्ही हा पोहा भाजून घ्या आणि व्यवस्थित असं फोडणी देऊ शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक द्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमेंट करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.